गुलमोहर विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन प्रकरणाची खासदार संजय राऊत यांनी केली पाहणी. हे प्रकरण आम्ही सोडणार नाही, असा इशारा. धुळे शहरातील गुलमोहर विश्रामगृहातील चर्चेत आलेली खोली क्रमांक एकशे दोन पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी या खोलीची प्रत्यक्ष भेट घेऊन पाहणी केली. त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की खोली क्रमांक एकशे दोनचं गूढ आम्ही उलगडून जगासमोर आणू. आमच्याकडे याबाबतची संपूर्ण माहिती आहे आणि हे प्रकरण आम्ही सोडणार नाही. याच खोलीत अंदाज समिती धुळ्यात दाखल असताना एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रोकड सापडली होती. या प्रकारामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या प्रकरणी अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील याच्यासह अन्य दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही रोकड कुठून आली, कुणासाठी होती, यामागे नेमका काय प्रकार आहे, याबाबत अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. संजय राऊत यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा करण्याचा निर्धार व्यक्त केला असून ही केवळ आर्थिक गैरव्यवहाराची बाब नाही, तर यामध्ये मोठे राजकीय हितसंबंध गुंतलेले असू शकतात, असेही सूचक वक्तव्य केले.
शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते महाराष्ट्रात फिरतायत, ते येणाऱ्या आगामी महानगरपालिका निवडणुकांची तयारी करण्यासाठी. जळगावला होतो, आता धुळ्यात पोचलो आणि धुळ्यात पोचल्यावरती बाहेर आल्यावरती पहिले मी आमच्या लोकांना विचारलं की अनिल अण्णा गोटे यांनी ज्या खोलीवर धाड घातली, एकशे दोन नंबरची खोली, खोली कुठे आहे? कारण एकशे दोन नंबरची खोली सध्या भारतामध्ये फार गाजते. एक सौ दो नंबर के कमरे में क्या हुआ, वो किसका माल था और आगे क्या हो गया, असं मला दिल्लीतून विचारतात. ये अनिल अन्ना गोटे क्या है चीज, मतलब आप सबको मालूम है अनिल अन्ना गोटे क्या चीज. एकशे दोन नंबरच्या खोलीवरती मला वाटतं कोणीतरी एक सिनेमाही काढावा लागेल, रहस्य रहस्य पण धुळं सध्या प्रकाशात आहे ते अशा विचित्र गोष्टींनी. आताच मला आमच्या संपर्क प्रमुख अशोक धात्रकांनी कामराज निकम यांच्या कुटुंबियांना शिंदखेडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस राज्याचे शरद पवार यांचे त्यांना ज्या पद्धतीनं पालकमंत्री त्यांना राजकीय दृष्ट्या आव्हान देण्याचा प्रयत्न झाला, म्हणून खोट्या गुन्ह्याखाली विशेष कलम टाकली का आर्म्स ऍक्ट, हा ऍक्ट, तो ऍक्ट, सुरी सापडली, चाकू सापडली, हा रिव्हॉल्वर सापडलं. कालपर्यंत तुमच्या बरोबरच होते ना ते, तुरुंगात पाठवलं. हा सत्तेचा गैरवापर. इकडले जे पोलीस प्रमुख आहेत कांत धिवरे, त्यांना माझं विचारायचं आहे, ही तत्परता गुन्ह्यांच्या संदर्भात तुम्ही एकशे दोन नंबरच्या खोलीवर कारवाई करताना का दाखवली? आज घाईघाईने गुन्हा दाखल केला तर मला समजलं. सरकारी विश्रामगृहामध्ये राज्याच्या अंदाज समितीच्या चेअरमनच्या अधिकृत पीएकडे दीड दोन कोटी रुपयाची कॅश सापडते. त्या खोलीमध्ये या धुळ्यातले आणि आसपासचे ठेकेदार दोन दिवसापासून पैसे गोळा करत होते. काही रक्कम बाहेर गेली. दहा कोटी रुपये जालन्यामध्ये जमा करायचे होते, जालन्यात. हे सगळं उघड झाल्यावर सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं गृह खातं जे भ्रष्टाचारांना तुरुंगात टाकण्याच्याच गोष्टी कालपर्यंत करत होते, माझ्या प्रशासनात भ्रष्टाचार करणाऱ्यांना मी तुरुंगात टाकतो. मग ह्या इतक्या मोठ्या हादरवणाऱ्या प्रकरणामध्ये तुम्ही आतापर्यंत किती जणांना तुरुंगात टाकलं, किती जणांना तुरुंगात टाकलं? एस I T स्थापन केली म्हणते, ती एस I T आहे कुठे? एस I टीचे प्रमुख कोण आहेत? एस I T मध्ये कोण मेंबर्स आहेत? त्यांच्या अधिकाराच्या मर्यादा काय आहेत? कालमर्यादा काय आहे? एस I T हवी कशाला याच्यामध्ये? तुम्ही गुन्हा दाखल केलेला आहे ना आता आतापर्यंत त्याच्यामध्ये मुख्य विटनेस कोण आहे? अनिल अण्णा गोटे हे मुख्य विटनेस आहे. पैसे ज्यांनी तिथे गोळा केलेले आहेत ते सगळे ठेकेदार विटनेस आहेत. किती लोकांना तुम्ही आतापर्यंत एवढी ढिलाई भ्रष्टाचाराच्या प्रकरणात तुम्ही दाखवताय, पण पालकमंत्र्यांना आव्हान देणारा एका राजकीय कार्यकर्त्यावरती गुन्हे दाखल करताना हे पोलीस प्रमुख ही तत्परता दाखवतात. हा सरळ सरळ या राज्यातला, या जिल्ह्यातला दहशतवाद, राजकीय दहशतवाद, आर्थिक दहशतवाद आणि ही मनमानी जी आहे ही जरी आज चालली असली तरी मी परत परत नेहमी सांगतो की हे सगळं राजकारण फार चंचल असतं. मी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जिल्हा पोलीस प्रमुखांना आणि जिल्हाधिकारी, खोटे गुन्हे दाखल करून तुम्ही अशा प्रकारे आमचं मनोबल खच्ची करू शकत नाही. आम्ही सगळे इथे जे बसलेलो आहोत ना, माझ्यासारखे लोक आहेत, अण्णांसारखे लोक आहेत, अजय आबा हिरेला खोट्या प्रकरणात आमच्या अडकवलं, आम्ही सगळे यातून तावून सुलाखून बाहेर पडलेलो आहोत भट्टी. आमच्यावरती याचा काही परिणाम होणार नाही.
पण सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही त्रास देता. सामान्य कार्यकर्त्याला, आणि त्याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. एकशे दोन खोलीचं प्रकरण आम्ही सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही.